आज आपल्याकडं काय नाव तुमचं गणेश राजाराम नवले गणेश राजाराम नवले गाव कोणतं चांदवड तालुका ये हिरापूर येथून आलेले आहे काय शिक्षण आहे तुमचं बारावी बारावी शिक्षण आहे आणि शेती किती तुम्हाला आठ एकर आठ एकर शेती किती भाऊ तुम्ही दोघं भाऊ आहे तुम्ही काय शेतीच करता हा तर जन्मतारीख काय तुमची श्या चा जन्म आहे शेती काम करता शेती का बर बर तुम्ही कोण यांचे मित्र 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 आहे बर बर काय अपेक्षा स्थळाच्या बाबतीत कसं पाहिजे स्थळ तुम्हाला अपेक्षा फक्त समजूतदार पाहिजे फक्त सायपाक पाणी केला तरी चालन शेतात काम केलं नाही केलं तरी मजूर लावून काम करून घेत माणसं असतात आणि आजकाल कसं आता बिहारी भेटत असल्यामुळे जास्त करून आता मजूर लावूनच काम करून घेऊ लागत हा पहिल्या काळ ज्या ह्या ताई सारख्या ज्या महिलांनी काम केलं आताच सुना नाही करणार तुम्ही आज किती तुम्ही इकडे निघायचं मला सात वाजेला तुमचे कुंडाबा डाबा रेडी जाव होतो होतो ना आताची सुन सात वाजेपर्यंत उठतच नाही नाही लाईन सुद्धा आता आज इकडे यायचं होतं सातला डेमो गाडी होती खूप पाचलाच उठली नाही तुम्ही हाटीलचं खाऊन तुम्हाला दुख येतं तुम्हाला डबा घेऊन जा बाहेरचं काही खाऊ नका हाफीस सुरू झाले तुम्हाला वेळ राहणार नाही रेल्वेतच खाऊन घ्या म्हणजे नऊ वाजेला बळजबरी खायला लावलं मला काय अशी काळजी घेणारी पहिल्या बायका होत्या आताच बायकाच बी नाही आहे सगळ्याच नाही पण ते बिचारा म्हणतात तुम्ही एक करा आता चालले ना आता तिकडेच हाटेलीतच जेवण करा आणि निवांत या कारण मी काय लवकर एवढं लवकर उठून कुठं डबा करीत बसू आहे काळानुसार आपण सुद्धा विचार बदल नाही आणि आता पैसा पण आला बाहेर आपण घेऊ शकतो खाऊ शकतो त्याच्यामुळे काळानुसार सगळ्यांनी विचार बदलायचा हा तुम्हाला एक गृहिणी सर्वसाधारण शेतकऱ्याची गरिबाची मुलगी घटस्फोटीत मुलगी <coughs> तुमचा काही घटस्फोट झालेला आहे का <coughs> पहिला काही आपत आहे का तुम्हाला काहीच नाही काहीच नाही किती वर्षे ना राहिली हा दोन महिने बरं बरं म्हणजे मुलबाळाचा काही विशेष नाही बरं बर चला काय अडचणी तुमची माहिती युट्यूब ला इन्स्टाला फेसबुक ला टाकली चालेल ना ज्यांना तुमची माहिती योग्य वाटली ते तुमच्याशी संपर्क करतील तुमचा संपर्क नंबर सांगा पंच्याऐंशी दहाशे बरं बरं ना अजून कोणाचा द्यायचा नंबर सत्तर एक्क्याण्णव त्रेपन्न चौऱ्याऐंशी तुमचं झालं का लग्न हा नाही तर मग परत यायचा नंबर उकायचा तुमच्याकडे लागायचं असं हा परत तुमची बायक होऊन ये तुम्ही यायचं माझ्याशी सोन साहेबांसोबत <laughs> मांडायला मित्रासाठी झाले ना, करा करा ना आ? आ, हा व्हिडिओ कदाचित तुमच्या मंडळी पाहायला पाहिला तुम्ही कशाला गेले होते हा आले मग काय अडचण नाही ही माहिती युट्यूब ला टाकू ज्यांना आवडली ते संपर्क करते ना